शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादाजी पवार, त्याचप्रमाणे आपले उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील, त्याचप्रमाणे देवेंद्रजी शहा, उपस्थित बाळासाहेबजी बेंडे, त्याचप्रमाणे शिवसेनेचे तालुका प्रमुख, मनसेचे तालुका प्रमुख, रिपाईचे तालुका प्रमुख, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख, उपस्थित सर्व पदाधिकारी बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे आज या ठिकाणी या घोडेगाव आणि परिसरामध्ये आजची सभा आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ होत असताना घोडेगाव असेल किंवा परिसर असेल, या मागच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी पाहिले, कोविडच्या काळामध्ये ज्यांनी एक घरच्याप्रमाणे जी मदत ह्या आपल्या ग्रामस्थांना, गावकऱ्यांना केली आणि त्या काळामध्ये गेली महिना 2 महिने उधारी बंद होता तेव्हा अन्नधान्याचं किट असेल, हॉस्पिटलचे अवसर या ठिकाणी एक मोठं रुग्णालय उभारून आपल्या सर्व तालुक्यातील परिसराची सेवा करणारे आमचे मार्गदर्शक देवेंद्रजी शहा असेल, कारण आमदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या संकल्पनेतून या तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी विकासाची काम आपल्याला पाहायला भेटली. घोडेगाव असेल किंवा परिसर असेल, आदरणीय शिवाजीराव दादा आणि त्याचप्रमाणे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून अनेक परिसराला एक चांगलं चैतन्य निर्माण झालं आणि कुठलंही गाव असं नसेल तर त्यामध्ये या दोन्ही मंडळींचा निधी या आमच्या सर्व गावकऱ्यांना आणि संबंधित सर्व तालुक्यामधील परिसरामध्ये पाहायला भेटते. खरं म्हणजे या तालुक्याचं वैभव आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं या तालुक्यामध्ये होत असताना आज आपलं या ठिकाणी एक पंचायत समितीची इमारत असेल, पोलीस स्टेशनची इमारत असेल, त्याचप्रमाणे आता नव्याने आमच्या घोडेगाव स्टँडसाठी जवळजवळ 2-2.5 कोटीचा निधी काय भविष्यामध्ये ते स्टँड सुद्धा चांगल्या पद्धतीने इथं आपल्याला दिसणार आहे. वाडा घोडा रोड असेल, आज या ठिकाणी आमच्या आरोग्य उपकेंद्रामध्ये जे जिल्हा रुग्णालय या ठिकाणी जवळजवळ 22 ते 24 कोटीचं काम आता मंजूर होऊन आता काही वेळानंतर ते चालू होणार आहे. आज या जनता विद्या हायस्कूलमध्ये या ठिकाणी आदिवासीसाठी 100 मुलींचं वसतिगृह आदरणीय साहेबांनी मंजूर करून या आदिवासी भागाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि असे अनेक निधी अनेक या विकासाच्या कामामध्ये आदरणीय साहेब असतील, आदरणीय दादा असतील, या दोन्हीच्या माध्यमातून या इथं विकास कामाला होत असताना भविष्यामध्ये आपण जसे 5 वर्ष या खासदारांच्या माध्यमातून वाया घाललेली, भविष्यामध्ये आपल्याला आपला हक्काचा खासदार, आपल्या तालुक्याचा खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे. मी आपल्या माझ्या सर्व सहकारी असतील किंवा सर्व माझे विविध पक्षांचे पदाधिकारी असतील यांना मी विनंती करतो की आपण आदरणीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांना भरघोस मताने निवडून त्यांचं चिन्ह घड्याळ, 1 नंबरचं घड्याळ आहे, त्या घड्याळाच्या चिन्ह समोर बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मताने विजयी करा असे मी आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.